नमस्कार, ठरलं तर मग मध्ये आपण पाहत आहोत सगळी माहिती चैतन्याला मिळाल्यानंतर तो खूप दुःखी असतो. पण अर्जुन सांगतो आता आपल्याला कुणालचा बदला घ्यायचा आहे, साक्षीला शिक्षा द्यायची आहे. तेव्हा सायली म्हणते लवकरात लवकर आपल्याला पुढचा प्लॅन आखायला हवा, आपण आता सगळ्यांनी मिळून साक्षीला शिक्षा द्यायची. तितक्यात गुरुजी आवाज देतात, नवरदेव मुलाला लवकर बोलला, उशीर होत आहे, मुहूर्त निघून चाललेला आहे. साक्षीचा जीव कासावीस होत असतो. ती धावत धावत आता चैतन्याला बोलवायला जाते. सगळेजण तिला थांबवण्याचा प्रयत्न करत असतात, पण ती कुणाचं काहीही जुमानत नाही आणि थेट पोहोचते ती चैतन्याच्या रूमच्या दारापर्यंत. तितक्यात चैतन्य म्हणतो दरवाजा वाजला आणि आता तो म्हणतो मी पटकन पोलिसांना सांगतो आणि मला आता साखरपुडाही करायचं नाही, लगेच मी साखरपुडा मोडतो. तो काहीतरी बोलणार तितक्यात अर्जुनने त्याचं तोंड दाबलं. त्याला सांगितलं थोडा वेळ शांत राहा. बाहेरनं काही प्रॉब्लेम आहे का मध्ये साक्षी विचारत असते, लवकर ये ना. तेव्हा अर्जुन म्हणतो आता तू साखरपुड्याला तयार हो, तिला म्हण आलोच मी दोन मिनिटात. तो तिला सांगतो दोन मिनिटात येतो मी. तो म्हणतो मी हा साखरपुडा करणार नाही. पण सायली म्हणते आपल्याला पुढचे पुरावे मिळवायचे आहे, आश्रम केसबद्दल जे काहीही पुरावे असतील ते तुम्हाला इथे राहूनच मिळवावे लागेल. आता साखरपुड्यासाठी ॲक्टिंग करावंच लागेल माझ्यासाठी, प्लीज मी तुमच्यासमोर हात जोडते, मधुभाऊंसाठी तरी हा म्हणा. आश्रम केसमध्ये तिने खून केला आहे याचे पुरावे नक्कीच तिच्याकडे मिळेल. मग सायली खिडकीतनं बाहेर जाते आणि इकडे चैतन्य स्वतःचा चेहरा वगैरे सावरून पटकन तयार होतो आणि साक्षी आतमध्ये येते. किती उशीर लावतोय, नवरी मुलगी तयार आहे आणि नवरदेवाला इतका वेळ लागतोय. तेव्हा तो म्हणतो मी कपडे आयरन करत होतो म्हणून इतका वेळ लागला. चला अर्जुन म्हणतो पटकन आता उशीर होतोय साखरपुड्याला. सगळेजण मग खाली जाण्यासाठी निघतात. इकडे आजीला काय चाललंय वरती याची खूप उत्सुकता लागलेली असते. प्रताप काय झालं असेल रे वरती, कोणीतरी जाऊन तरी बघा. तो म्हणतो जरा धीर धर, कळेलच लवकर. तितक्या समोरून चैतन्य, साक्षी, अर्जुन खाली येताना दिसतात. सगळ्यांच्या जीवात जीव येतो, पण तिची नजर एकाच व्यक्तीला शोधत असते. सायली अजून दिसत नाही, कुठे गेली असेल? तर ती बघते कोपऱ्यात एका अस्मिता आणि ती गप्पा मारताना तिला दिसते. मग ती म्हणते अच्छा ती इथेच होती. तिच्या पण जीवात जीव येतो की याचा अर्थ चैतन्यला अजून काही माहिती नाही आहे. गुरुजी म्हणतात चला मुहूर्ताची वेळ जवळ आलेली आहे. चैतन्य म्हणतो चला लवकर साखरपुडा करून घेऊ, एकदाची कधी रिंग घालतोय मी साक्षीच्या बोटात, असं झालंय मला. कल्पना म्हणते आपण तर साखरपुडा मोडण्याचा प्लॅन केला होता, इथे तर साखरपुडा कसं काय करतोय चैतन्य? अर्जुन हळूच सांगतो मीच त्याला करायला सांगितलेलं आहे, आमचा पुढचा प्लॅन आहे, मी घरी गेल्यावर सगळं सविस्तर सांगतो. मग चैतन्य तिच्या बोटात रिंग घालतो. मग ती म्हणते तू आता कसा माझ्या जाळ्यात सापडलाय, लवकरच मीही तुला कुणालकडे पाठवते की नाही बघच. आणि इकडे चैतन्य म्हणतो, मी कुणालचा आणि माझा तू विश्वासघात केला त्याचा बदला लवकरच घेणार, तोही प्रेमानेच. सगळेजण घरी दमले थकलेले असतात, आलेले असतात. साखरपुडा एकदाचा झाला आणि मग प्रतापराव विचारू लागतात, का केला हे सगळं तुम्ही? कल्पनाला प्रश्न पडला. साखरपुडा तर मोडायचा होता, पटकन पोलिसांना बोलून सगळं सांगायचं होतं, का बरं केला नाही? तेव्हा सायली आणि अर्जुन पुढची गोष्ट सांगू लागतात की आम्हाला जे पुरावे मिळाले त्याच्यानंतर आता आपल्याला आश्रम केसचेही पुरावे मिळवायचे आहेत, त्याच्यासाठी चैतन्याला तिथेच राहावं लागेल आणि ते पुरावे शोधावे लागेल. आजी म्हणते मला आता सविस्तर सगळी माहिती सांगा. तेव्हा अर्जुन सांगतो, कुणालला ह्याच मुलीने फसवलं आणि त्याच्याचमुळे तिने आत्महत्या केली आहे आणि याचे पुरावे सायली म्हणते मला तिच्याच रूममध्ये तिच्या कपाटात सापडले, ते मी आता चैतन्याकडे दिलेले आहे. कल्पना म्हणते किती भयंकर आहे हे सगळं. आता हे सगळं थांबवण्यासाठी एकच पर्याय आहे, चैतन्याने तिथं राहणं आणि तिथून पुरावे वापस आपल्यापर्यंत मिळवणं. आणि मग बघाच मी कशी कोर्टात केस उभी करतो. सायली ही तेच सांगते, ते करण्यासाठी आपल्याला साक साक्षीला गाफील ठेवावंच लागेल आणि हे प्रेमाचं नाटक के करावंच लागेल. अश्विन म्हणतो पण त्याच्या जीवावर तर नाही ना बेतणार? तेव्हा सायली म्हणते नाही, जर तिला कळलं असतं की त्याला सगळं कळलं तर मग जीवावर बेतलं असतं. चैतन्याचा फोन आल्यानंतर अर्जुन खूप भावूक होतो. चैतन्य म्हणतो thank you यार, तुम्ही माझ्या डोळ्यावरची झापडं काढली. सायली सा सॉरी अर्जुन म्हणतो कितीतरी दिवसांनी तुझं फोनमध्ये नाव बघून मला खूप बरं वाटलं. तो म्हणतो इथून पुढे मी तुम्हाला कधीही विसरणार नाही. आजी म्हणते तू चुकीच्या मार्गाला चालला होता, आम्हाला काही बघवेना म्हणून आम्ही तुला समजवत होतो. मग तो त्याची चूक कबूल करतो आणि पुन्हा असं कधीही करणार नाही असं बोलून फोन ठेवतो. मागे वळून बघतो तर काय, पाठीमागे साक्षी उभी. ऐकलं की काय सगळं? मग ती म्हणते मी किती कधीची शोधते तुला, कुठे होतास तू? तेव्हा तो म्हणतो मी अर्जुनच्या कसं घरच्यांना फोन केला, कारण ते आज आपल्या साखरपुड्याला आले, किती प्रेम करतात ते माझ्यावरती. तर ती म्हणते ते करत असतील तुझ्यावर प्रेम, पण सगळ्यात जास्त प्रेम मीच तुझ्यावर करते. आणि लगेच त्याला गळ्यात मिठी मारते. मी आज खूप खुश आहे असंही ती सांगते. तेव्हा तो म्हणतो थोडेच दिवस थांब, तुला लवकरच शिक्षा भोगावी लागणार आहे. इकडे अर्जुन सायलीला म्हणतो तुमच्यामुळे आज मला माझा मित्र परत मिळाला, तुम्ही सगळं सगळं काही माझ्या आयुष्यात नीटनेटकं केलं. तेव्हा सायली म्हणते हे तर कुणालचे उपकार, मेल्यानंतरही त्याने आपल्याला त्याचे पुरावे दिले आणि त्याच्यामुळे आज हे सगळं शक्य झालं. तेव्हा तो म्हणतो आजपर्यंत माझ्या आयुष्यात जितके संकट आले ते सगळे तुम्हीच घालवले, thank you. तेव्हा ती म्हणते आपल्या माणसाला कोणी thank you म्हणतं का? तितक्यात दोघंजणं एकमेकांकडे बघतात आणि गालातले गालात हसतात. आजही त्यांनी एकमेकांवरचं प्रेम एकमेकाला सांगितलंच नाही. पुढील भागात एकदम मोठी गोष्ट बघायला मिळणार आहे. घराण्याची पारंपरिक पानसुपारी हे प्रतापराव त्यांच्या मोठ्या मुलाला म्हणजे अर्जुनला देणार. आजीला हे अजिबात रुचलेलं नाही. तो खूप घाई करत आहे घराण्याचा हा एवढा मोठा मान देण्याची. तेव्हा प्रतापराव म्हणतो नाही, हे दोघं आयडियल कपल आहेत, सून मूल म्हणून खूपच आयडियल आहे. आता पुढे हे आयडियल कपल स्वतःला कसं सिद्ध करतंय आणि एकमेकावरचं प्रेमही कसं एकमेकाला सांग पाहणं खूपच रंजक ठरणार. लव्हली स्वरा चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू.